Latur दि. August 25 रोजी मजगे नगर लातूर येथील एका बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गेलेल्या ग्राहकाचे स्लिप भरत असताना बाजूला ठेवलेली 90,000 रुपयेची रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्याने नजर चुकवून चोरून घेऊन गेल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे गांधी चौक येथे अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस ठाणे गांधी चौक येथील पोलीस अधिकारी व अंमलदारांना तात्काळ आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी केल्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांचे नेतृत्वात पथकाने तात्काळ कारवाई करत सदर अनोळखी चोरट्याचा शोध घेऊन काही तासातच ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव एक मनोज भाऊसाहेब वाघमारेरा, म्हाडा कॉलनी, लातूर असे असल्याचे सांगितले. त्याचेकडे गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस करता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले व चोरी केलेली फिर्यादीची रोख रक्कम 90,000 रु. आरोपीकडून हस्तगत करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार अनिल कज्जेवाड हे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे गांधी चौकचे पथकामधील पोलीस उपनिरीक्षक गणेश गित्ते, सफौ राजेंद्र टेकाळे, पोलीस अंमलदार राम गवारे, संतोष गिरी, सचिन चंद्र पाटले, शिवराज भाडुळे, प्रकाश भोसले, राहुल दरोडे, एम. बी. फुटाणे यांनी केली आहे.
And press the bell icon. Never miss an update.